नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बँक ऑफ बडोदा च्या माध्यमातून दरवर्षी विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जातात. यावर्षी देखील 117व्या स्थापन दिनानिमित्त महानगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 3 येथे शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. दरवर्षी आपल्या बँक सर्कल विभागातील जिल्हा परिषद शाळेतील शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना बँक ऑफ बडोदा च्या माध्यमातून शालेय साहित्याचे वाटप केले जाते. तसेच त्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, मिठाई देऊन शालेय पेन, वही, सॉक्स, दप्तर अशा विविध शैक्षणिक साहित्य देऊन बँकने सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असते. बँकच्या या उपक्रमाबद्दल विद्यार्थी व पालकातून बँक ऑफ बडोदा यांचे विद्यार्थ्यांसह पालक यांच्याकडून कौतुक केले जात आहे. बँक ऑफ बडोदा शिवाजीनगरचे शाखा प्रमुख श्री जितेंद्र मिश्रा सर, श्री विनोद गडप्पा, अमित पेटकर, प्रदीप जगताप, भरत शिंदे, प्रमुख पाहुणे माजी महापौर श्री बलवंत सिंग गाडीवाले हे होते.
नमस्कार, मी साहेबराव कल्याण, मनपा प्राथमिक शाळा क्रमांक 3 विष्णुनगर नांदेड या शाळेचे मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी बँक ऑफ बडोदा यांच्या 117व्या स्थापना दिनानिमित्त CSR फंडातून बँक ऑफ बडोदाने शाळेतील होतकरू मुलांना, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना बॅग्स आणि इतर शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे. खरोखरच मी बँक ऑफ बडोदाचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी परिस्थितीनुरूप मुलांना जे शैक्षणिक साहित्य आणि बॅग वाटप केले त्याचं फलित निश्चित स्वरूपात होऊन जाईल आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम त्यांनी राबवला. मी त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो.